गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अपोलो मेडिकल समोर शांती निकेतन चौक, गंगापूर रोड येथून एक महिला पायी जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी तिच्या गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन हिसकावून पळ काढला होता. याबाबत तीस मार्च रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या बाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार आरोपी अक्षय सुनील बोरकर, राज सखारी गायकवाड, परवेज उर्फ सोनू जावेद मनियार, विशाल प्रसा- प्रसाद विस्पुते व तीन विधी संघर्षित बालक यांना चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतले आहे. आरोपी राज गायकवाड यांनी म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरी करून आरोपी अक्षय बोरकर व विधी संघर्षित बालक सोबत गंगापूर येथे दोन, इंदिरानगर येथे दोन, सरकारवाडा येथे एक, भद्रकाली येथे व एक व दोन विधी संघर्षित बालक यांनी पिंपरी चिंचवड पोलीस ठाणे हद्दीत एक चेन स्नॅचिंग केले आहे. तसेच दोन विधी संघर्ष बालकांनी दौंड, जिल्हा पुणे येथून एक मोटरसायकल चोरी करून चंदननगर येथे एक चेन स्नॅचिंग केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. तसेच त्यांनी चोरलेला मुद्देमाल सराफ विलास प्रमोद विस्पुते, त्रिमूर्ती चौक, सिडको, नाशिक यास विकले असल्याचे निष्पन्न झाले. वरील सर्व आरोपींकडून आठ चेन स्नॅचिंग गुन्हे व दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे एकूण दहा मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणून तब्बल अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे मोतीलाल पाटील, रवींद्र मोहिते, गिरीश महाले, राकेश राऊत, मुकेश गांगुडे, मच्छिंद्र वाघमारे, मच्छिंद्र वाकचौरे, सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके, विजय नवले, भागवत थवील, अश्विनी खांदवे, हनुमान कोरडे, सागर बोदले, योगेश आव्हाड नाडेकर या पथकाने ही कामगिरी पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व त्यांची टीम करीत आहे.
काही दिवसापासून चेन स्नॅचिंगचं प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं. माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं. पण त्या दरम्यान एकोणतीस तारखेला संध्याकाळी सव्वा सात वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून. नंतर मग आम्ही, माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची, P S I Motilal Patil आहेत. तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच बांधला की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आरोपी, कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सहन म्हणजे त्रास होत होता पब्लिकला.
त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या, चार टीम्स तयार केल्या. सिव्हिल वर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते यांना टिप मिळाली, त्या टिपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या दोन तासामध्ये आम्हाला दोन मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूर मध्ये दोन, नाशिक रोड.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.